माझ्या मित्राच्या घरी मी एका जाड बाईची पपई चोरून खाल्ली. पोटभर पपई खाऊन मी जेव्हा जिव्हाळ्या चाटत घरी जात होतो तेव्हा मला रूममध्ये खिडकीतून असे काही विचित्र दिसले की माझ्या आयुष्यात देखील मी कधीच असलं काही पाहिलं नव्हतं. माझ्या मित्राच्या मामीने तिच्या ब्लाऊजमध्ये हात घातले आणि ब्लाऊजच्या आतमध्ये काहीतरी चापल्यासारखे करू लागली. थोड्या वेळाने तर ब्लाऊजमधून काहीतरीच. मी दहावीला असताना मामाच्या गावाला शाळा शिकण्यासाठी राहत होतो. सुरुवातीला तर तिथे माझी कोणाशीच ओळखी नव्हती. नंतर हळूहळू माझी मित्रकंपनी वाढत चालली. शाळेतही मला आता खूप मित्र होऊ लागले. माझ्या मामाच्या गल्लीतच राहणारे लक्ष्मण आणि अशोक हे तर माझे खूपच जिगरी मित्र झाले होते. शाळेतून आल्यावर तर मी या दोन मित्रांबरोबरच असायचो. ते दोघे माझ्यापेक्षा 2-3 वर्षांनी मोठे होते, तरी देखील आमची मैत्री घट्ट जमली होती. उन्हाळ्याचा मार्च महिना असल्यामुळे वातावरण खूपच गरमीचे होते. गार वस्तू खूप खावीशी वाटायची. पण गावामध्ये गारीगारवाला दुपारच्या वेळेआधीच येऊन जायचा. तेव्हा आमची शाळा 12 वाजेपर्यंत सुटायची आणि गारीगारवाला तर 11-11:30लाच निघून जायचा. दुपारच्या वेळेला सुट्टीमध्ये आम्ही मित्र रानावनात हिंडायचो. कोणाच्या रानातील टरबूज तर कोणाच्या रानातील काकडी चोरायचो. वातावरणात गरमीच तेवढी होती की आम्हाला गोड आणि गार फळं खूप खाऊ वाटायची. माझा मित्र लक्ष्मणच्या घराशेजारी खूप मोठ्या पपईचे झाड होते आणि त्या पपईच्या झाडाला एक भली मोठी पपई आलेली होती. त्या पपईकडे पाहून माझ्या तर तोंडाला पाणी सुटू लागले. खरंच ती पपई खूपच मोठी आणि पिवळ्या चुटूक रंगाची होती. ज्या ज्या वेळेस मी लक्ष्मणच्या घरी जायचो त्या त्या वेळेस मला ती पपई खूप आवडायची. पण मी तिला असंच घेऊ शकत नव्हतो. त्या पपईची राखण एक जाड बाई करीत होती, कारण ती पपई त्या बाईच्या मालकीची होती. पपईच्या झाडाची मालकीण पपईसारखीच दिसायला गोरीपान, लालबुंद आणि चकचकीत असायची. कधी कधी रस्त्यावर त्या बाईला जरी पाहिलं तरी मला त्या झाडावरच्या पपईची आठवण व्हायची आणि माझ्या तोंडाला खळखळून पाणी सुटायचे. सारखे सारखे त्या पपईची आठवण काढून आम्हा तिन्ही मित्रांना तर राहावलेच नाही. एके दिवशी आम्ही चांगली दुपारची वेळ साधून गावात कोणीच नसताना लक्ष्मणच्या घरावरून हळूच ती पपई चोरून घेतली आणि तिघांनी मिळून पोटभर खाल्ली. खरंच ती पपई खूपच चविष्ट गोड होती. आमचा तर आत्मा तृप्त झाला. माझा मित्र अशोक तर उड्या मारत मारतच पपई खात होता. लक्षाने तर पपई चांगली चोखून काढली. माझंही पोट फुल भरलं होतं. पपईच्या बिया आम्ही तेथेच इकडे तिकडे फेकून दिल्या, कारण त्या बिया काळ्या असल्यामुळे मातीत लवकर मिसळून गेल्या. भली मोठी पपई खाऊन आम्ही सर्व मित्र शरीराने सुस्त झालो होतो. आमचा हा सर्व कार्यक्रम लक्ष्मणच्या गच्चीवरच झाला होता.
मग आम्ही पपईचं सालटं म्हणजे पपईचे कातडे तशीच भिंतीच्या पलीकडे फेकून दिली आणि निवांत गच्चीवर आराम करू लागलो. आमचं मन खूपच समाधानी झालं होतं. आम्ही ज्या गोष्टीसाठी कितीतरी दिवस वाट पाहिली होती ती गोष्ट आज आम्हाला मिळाली होती, म्हणून आम्ही सर्व मित्र खूपच आनंदित होतो. आता घरी जायची वेळ झालेली होती, म्हणून आता अशोक आणि मी लक्ष्मणच्या घरून आमच्या घरी निघालो. लक्ष्मण देखील त्याच्या मामीच्या घरी राहण्यासाठी होता, त्यामुळे तो कोणतंही काम मामा मामीला भिवूनच करायचा, कारण त्याचे मामा खूपच रागीट स्वभावाचे होते. जेव्हा मी लक्ष्मणच्या घरातून बाहेर येत होतो तेव्हा मला खिडकीमधून असे काही दिसले की मी माझ्या आयुष्यात देखील पाहिले नव्हते. लक्ष्मणच्या मामीने तिच्या ब्लाऊजमध्ये हात घातले आणि ब्लाऊजमध्ये काहीतरी चापल्यासारखी करू लागली. थोड्या वेळाने लक्ष्मणच्या मामीने ब्लाऊजमधून काहीतरी चिकट पदार्थ काढला आणि एक एक पदार्थ काढून ती बाजूला फेकत होती. मी तर असे कधी काही पाहिले नव्हते, म्हणून मी खूप आश्चर्यचकित झालो होतो. मी तर विचार करत होतो की हे असलं काय आहे. माझी तर बुद्धीच बंद पडली होती. मी हे सर्व खिडकीतून पाहतच होतो. त्यावेळेस अचानक लक्षाच्या मामीने संपूर्ण ब्लाऊज काढला. मला खूप विचित्र वाटले, म्हणून मी तेथून लवकरच निघून गेलो. घरी गेल्यानंतर मी असे काही पाहिले की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला मागचे पुढचे काही कळत नव्हते, कारण ती पपईची मालकीण आमच्या घरात मोठमोठ्याने येऊन माझ्या मामा मामीला खूप काही बोलत होती. ती म्हणत होती की तुझ्या पोरानेच माझी पपई तोडली आहे, मला 100% माहीत आहे. मी आलेलो दिसल्यावर त्या जाडबाईने मला विचारायला सुरुवात केली. मी तर आधी कबूल झालोच नाही. नंतर ती जाडबाई म्हणाली की दुपारच्या वेळेला तू पपई खाल्ली आणि कातडी भिंतीच्या पलीकडे टाकून दिली, खरं आहे का? मी तर खूप दचकलो. कातडी भिंतीच्या पलीकडे फेकली हे या पपईच्या मालकीनला कसे काय कळाले? मी तर खूपच घाबरलो आणि तिला म्हणालो की पपई मी एकट्याने खाल्ली नाही, त्याबरोबर माझे मित्रही होते. आणि मी लक्ष्मण व अशोकचेही नाव सांगून टाकले. मला तर माझ्या मामाची खूपच बोलणी बसली होती. माझ्या मनात राहून राहून एक प्रश्न येत होता की नेमकं या जाड्या बाईला पपई आम्ही खाल्ली आणि कातडी भिंतीच्या पलीकडे टाकून दिली हे कसे काय कळाले असावा, तेच मला कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्र लक्षाच्या घरी गेलो. माझ्या मनात भीती होती की लक्षाची मामी मला बोलेल काय, पण ती शेतात गेलेली होती. मी बेधडक मग लक्षाकडे गेलो. तेव्हा तिथे गच्चीवर एक ब्लाऊज होता आणि ब्लाऊजला 2-4 पपईच्या बिया व काहीतरी चिकट चिकटलेले होते. मी जवळून पाहिले तेव्हा मला दिसले की तो लाल रंगाचा ब्लाऊज तर लक्षाच्या मामीने कालच घातलेला होता आणि ब्लाऊजला ते तर पपईचेच काहीतरी आहे. मग मी लक्षाला विचारले की अरे लक्षा, तुझी मामी काल दुपारी कुठे होती रे?
लक्षा म्हणाला की मामी तर दररोज दुपारी भिंतीच्या पलीकडे गवऱ्या थापत असते. मला लक्षाचा खूपच राग आला. मी त्याला चांगल्या 2-3 लाथा मारल्या. तो समजायचं ते समजून गेला, कारण आम्ही पपईची कातडी भिंतीच्या पलीकडे फेकली होती. ती लक्षाच्या मामीच्या डायरेक्ट अंगावर घातलेल्या ब्लाऊजमध्ये जाऊन पडली होती. झाडाला पपई नाही हे त्या जाडबाईने जेव्हा पाहिले तेव्हा ती गल्लीत विचारपूस करत होती. सर्वांना विचारपूस केल्यानंतर त्या जाडबाईने लक्षाच्या मामीची देखील भेट घेतली. जाडबाई लक्षाच्या मामीला म्हणाली की बघ ना गं, सकाळीच तर झाडाला मोठी पपई होती. माझ्या नवऱ्याला ती पपई खूपच आवडत होती. माझा नवरा पपई मनसोक्त खातो. आता मी त्याला काय देऊ? माझा नवरा पपई खाऊन खूपच आनंदित होत होता, पण बघ ना गं, कोणीतरी माझी पपई तोडून खाल्ली. यावर लक्षाची मामी म्हणाली की बाई गं, मी काल भिंतीच्या पाठीमागे गवऱ्या थापत होते तेव्हा भिंतीच्या वरून डायरेक्ट माझ्या ब्लाऊजमध्येच पपईची कातडी येऊन पडली. माझा सगळा ब्लाऊज चिकट होऊन खराब झाला. एवढे सर्व ऐकून त्या जाडबाईने तर आमचा पत्ताच काढला होता. गल्लीत इतरांना विचारून तिने बरोबर माहिती काढली की गच्चीवर तर आम्ही तिघेच मित्र होतो. पपई काही आम्हाला पचली नाही. सर्व गल्लीत तर आमचा अपमानच झाला होता, कारण बाईची मोठी पपई आम्ही चोरून खाल्ली होती. म्हणून कोणतेही वाईट काम करताना 100 वेळेस विचार करावा. तसं तर कोणतंच वाईट काम करूच नये. कोणत्याही चोरीला कोणीतरी साक्षीदार असतोच आणि कोणीच नसले तरी प्रत्येक कामाला परमेश्वर साक्षीला असतोच. म्हणून चांगले काम करा, परमेश्वर यश देईल. त्या दिवसापासून मला आणि माझ्या मित्रांना चांगलीच अद्दल घडली होती. त्यानंतर आम्ही कधीही आयुष्यात देखील चोरी केली नाही, कारण कोणतीही चोरी धोका कधीही झाकत नसतो, तो कधी ना कधी उघड पडतोच. मित्रांनो, ही कथा आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.